जनहित आपल्या गावी हा कार्यक्रम आता काँग्रेसच्या वतीने वणी या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अनेक समस्या या ठिकाणी या दरबारी निघेल आणि याच ठिकाणी पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहे तर जनहित आपल्या गावी या जे वाहनाचं आहे ते संपूर्ण विधानसभा या ठिकाणी फिरणार आहे. संपूर्ण शेतकऱ्यांच्या या ठिकाणी जे प्रश्न असेल ते मार्गी निघणार आहे. या संदर्भात बोलण्याकरिता काँग्रेसचे पदाधिकारी sanjaykhade आपल्यासोबत आहे. भाऊ, हा संकल्प तुम्ही कसा राबवणार आहे आणि काय याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे, काय सांगणार?
चालतं फिरतं जनहित केंद्र गेल्या 2 महिन्यापासून सतत निरंतर सुरू आहे. याच्या माध्यमातून संबंधित गरीब शेतकरी, शेतमजूर हे जे लोक KYC साधी करू शकत नाही, लहान बहीण योजनेचा फॉर्म भरू शकत नाही, निराधारचे प्रश्न अनेक अडलेले प्रश्न आहे, हे प्रश्न पूर्ण त्यांचे जे समस्या मार्गी लावण्यासाठी हे चालते फिरते जनहित केंद्र आहे. तर जे लोक गाव व तालुक्या ठिकाणी येऊ शकत नाही, त्या तालुक्या ठिकाणी न येण्यासाठी त्यांना पैसे लागतात, म्हणून आम्ही गावागावात जात आहे व त्यांचे डायरेक्ट ऑनलाईन कामं करून, आमचे सेवक आहे 4 ते 5, हे सेवक ऑनलाईन पूर्ण काम, लाडली बहीण असो, शेतकऱ्याची पूर्वीचे रखडलेले पैसे असो, पीक विमा असो व बाकीचे निराधारचे असो, सर्व कामे ऑनलाईन निःशुल्क करून देत आहे, जेणेकरून अतिशय सुंदर असा प्रतिसाद आम्हाला मिळाला आहे. आजपर्यंत 2 महिन्यात 15,000 लोकांचे आम्ही सर्वसामान्य लोकांचे काम करून दिले. हे चालतं फिरतं जनहित केंद्र निरंतर सुरू राहणार आहे, त्यामुळे अनेक लोकांना याचा फायदा होणार आहे.
नक्की एकंदरीत पाहिलं तर अनेक शेतकऱ्यांना, नागरिकांना याचा फायदा सुद्धा होणार आहे. जवळपास 15,000 नागरिकांचे आतापर्यंत कामं सुद्धा करण्यात आलेले असं सुद्धा या ठिकाणी जे आहेत काँग्रेसचे पदाधिकारी sanjaykhade यांनी सांगितलेलं आहे. संजय राठोड, lokshahi Marathi, Wani, Yavatmal.